गुरांच्या खरेदी विक्री वाहतुकीदरम्यान गोवंश पालक, व्यापारी यांच्यावर तथाकथित गोरक्षकांकडून होत असलेल्या मारहाणीचा व शासनाने घातलेल्या कडक निर्बंधामुळे गोवंश प्रजातीच्या जनावरांचा सुकसुकाट बडनेरा येथील कृषी बाजार समितीच्या आठवडी बाजारात दिसून आला. फक्त म्हशींच्या खरेदी विक्री तेवढी काही प्रमाणात सुरू होती. बडनेरा येथील कृषी उत्पन्न बाजार समिती आठवडी गुरांचा बाजार जिल्ह्यात प्रसिद्ध आहे. राज्यातीलच नव्हे तर परप्रांतीय गुरांचे व्यापारी गाय, बैल, म्हशी, शेळ्या इत्यादी प्रकारची गुरे खरेदी विक्री करता येत होते. त्यामुळे लाखोंची उलाढाल या बाजारात होत होती. अलीकडच्या काळात गोवंश विक्रीवर केलेले जाचक नियम, गोरक्षकांकडून व्यापारी व गोवंश मालकांवर व व्यापाऱ्यांवर होणारे हल्ले तसेच यंदा निसर्गाच्या लहरीपणाचा शेतकऱ्यांना बसलेला फटका ह्या सर्व बाबीमुळे बडनेरा गुरांचा आठवडी बाजारात सुकसुकाट दिसून आला. त्यामुळे आता लाखोंची आवक ठप्प झाली आहे. काही प्रमाणात म्हशींच्या खरेदी विक्रीचे व्यवहार तेवढे सुरू होते. यामुळे व्यापारी व दलाल या व्यवसायावर मंदीचे सावट आले आहे. गुरांची आवक नसल्याने गुरांकरिता वापरण्यात येणाऱ्या कसाटे, म्होरके, दावणे आदी विक्री करणाऱ्या दुकानदारांच्या दुकानात चिटपाखरूही फिरकत नसल्याने दुकानाच्या जागेचे भाडेसुद्धा निघत नसल्याची खंत एका व्यापाऱ्याने व्यक्त केली. गेल्या काही महिन्यांपासून गुरांच्या खरेदी विक्रीत मोठ्या प्रमाणात घसरण असल्याने कृषी उत्पन्न बाजार समितीची आवक घटल्याचे येथील बाजार समितीचे व्यवस्थापक निलेश विथळे यांनी आमचे प्रतिनिधी मच्छिंद्र भटकर यांच्याशी बोलताना सांगितले. एकंदरीत हा गुरांचा बाजार शेतकऱ्यांसाठी व व्यापाऱ्यांसाठी एक चिंतेची बाब बनला आहे. यावर शासनाने ठोस उपाययोजना कराव्या अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
अशाच ताज्या व नवनवीन घडामोडी जाणून घेण्याकरिता बघत रहा बी सी एन न्यूज. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.